आजची वात्रटिका आहे धसका. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 10 जून 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. नात्या गोत्याला काळीमा फासत, नात्या गोत्याला काळीमा फासत लोक प्रेमासाठी वेडे होऊ लागले. नात्या गोत्याला काळीमा फासत लोक प्रेमासाठी वेडे होऊ लागले. आजकाल कुणीही कुणासोबत बिंदास पळून जाऊ लागले. आजकाल कुणीही कुणासोबत बिंदास पळून जाऊ लागले, बिंदास पळून जाऊ लागले. कुणाच्या प्रीवेडिंग शूटचा तर, कुणाच्या प्रीवेडिंग शूटचा तर कुणाच्या हनीमूनचा बेंड बाजा आहे. कुणाच्या प्रीवेडिंग शूटचा तर कुणाच्या हनीमूनचा बेंड बाजा आहे. याचे मुख्य कारण म्हणजे इंदोर मधले सोनम आणि राजा आहे. याचे मुख्य कारण म्हणजे इंदोर मधले सोनम आणि राजा आहे, सोनम आणि राजा आहे.
Suryakanti, Suryakanti.